अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाचा आता निकाल आलेला आहे आणि राजू पाटीलची यामध्ये निर्दोष सुटका झालेली आहे. अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाकडे लक्ष लागलेलं होतं, या प्रकरणाचा आता निकाल आलेला आहे आणि राजू पाटीलची यामध्ये निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. संपूर्ण Maharashtra चं लक्ष अश्विनी बिद्रे हत्या प्रकरणाच्या निकालाकडे लागलेलं होतं. आज दुपारी हा निकाल येणं अपेक्षित होतं आणि हा निकाल आता आलेला आहे. यामध्ये राजू पाटीलची निर्दोष सुटका झाल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी विशाल वैद्य सध्या आपल्या बरोबर आहेत, तर विशालकडून आणखी माहिती जाणून घेऊया. विशाल, अश्विनी बिद्रे हत्याकांडाचा निकाल आलेला असल्याचं कळतं आहे, काय नेमके तपशील आहेत निकालाचे?
अनुपमा, आत्ताच जे निकाल आलेला आहे त्याच्यानुसार आरोपी क्रमांक 2 जो आहे त्याला योग्य पुराव्यांअभावी पनवेल कोर्टाने जे आहे ते निर्दोष मुक्त केलेलं आहे. आपल्याला माहितीच आहे की हा 2016 साली ही हत्या झाली होती आणि त्याच्यानंतर हे पूर्ण Maharashtra जो आहे या घटनेने हादरला होता आणि पोलीस दलातीलच हे जे अंतर्गत हे जे हत्यासत्र हे झालं होतं, हत्या ही झाली होती, त्याच्यानी बरीच हा चर्चा ही हे प्रकरण जे आहे ते चर्चेत होतं आणि आता इतक्या वर्षानंतरच आहे हे प्रकरण जे आहे ते निकाली लागलेलं आहे आणि आरोपी क्रमांक 2 जो आहे त्याला या कोर्टानं निर्दोष मुक्तता दिली आहे आणि आता लक्ष लागलेला आहे तो मुख्य आरोपी जो आहे कुरुंदकर, त्याच्याबाबत काय निकाल येतो याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
ठीक विशाल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. अपडेट्स आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद.